Samuel Shinde.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नामात सर्वांना सलाम.
सलाम ब्रदर, सलाम.
सलाम. आपण वचनाकडे वळूया आणि देवाचे आभार मानतो की प्रभूने आपल्याला पुन्हा एकदा सुंदर अशी संधी दिली त्याच्या वचनातून त्याला पाहण्याची आणि त्याचं गौरव करण्याची. सुरुवातीला आपण वचन वाचू, मत्तयकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय, मत्तय 2 आणि त्याचं दुसरं वचन. मत्तयकृत शुभवर्तमान दुसरा अध्याय दुसरं वचन मी वाचतो. यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन कराव्यास आलो आहे. आपल्याला हे वचन माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. आणि हे वचन ते ज्ञानी पुरुष आहेत आणि मागी लोक, पूर्वेकडून मागी लोक जे आले, प्रभू येशू ख्रिस्ताचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांना एक तारा दिसला आणि त्या ताराच्या मागे होत होत त्यांच्या शास्त्रात त्यांनी पाहिलं की यहुद्यांचा राजा या या ठिकाणी जन्मणार आहे आणि त्याच्या शोधात ते निघाले. ताऱ्याने त्याला गाईड केलं आणि ते आता हेरोदाकडे आले आहेत. आणि मग त्यांनी हे वाक्य म्हटलं की यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे? मला तुम्हाला आता जुन्या काळात नेऊ द्या. हे वचन समजण्यास आपण काही ऐतिहासिक गोष्ट पाहूया किंवा इतिहासमध्ये पाहूया. इतिहासात 1674 साली 6 जूनला रायगड इथे शिवाजीराजे भोसले हे हिंदुत्व स्वराज म्हणजे मराठा एम्पायरमध्ये एका मोठ्या सेरेमनीमध्ये त्यांना छत्रपती म्हणून राजा बनवण्यात आला. त्या त्या ठिकाणी त्यांना छत्रपती असं टायटल देण्यात आलं. शिवाजी राजे तेव्हा 44 वर्षाचे होते. त्याचप्रमाणे इसवी सन पूर्व 336 मध्ये एका लग्नात फिलिप टू ह्या नावाच्या एका राजाचा घात करण्यात आला. त्याच्याच अंगरक्षकांच्या कॅप्टन, मुख्य जो अंगरक्षक असतो, त्याने पॉसेनस या नावाने, या नावाचा एक व्यक्ती होता, त्याने त्याला मारले, त्याला घात केले, त्याला असॅसिनेशन केलं त्याचं. आणि तो पळत असताना त्याला धरण्यात आला आणि त्याचाही खून करण्यात आला तेव्हाच. आणि त्या क्षणी त्या पॉसेनसला जे जे मारलं, त्यानंतर काही नोबल आणि काही त्याचे जे आर्मीचे लोक होती, जे सैन्यातले लोक होती, प्रमुख लोक, त्याच वेळेस मॅसिडॉन याचा राजा म्हणून अलेक्झांडरला घोषित केलं. अलेक्झांडर अशा प्रकारे राजा झाला आणि जेव्हा तो राजा झाला तेव्हा तो 20 वर्षाचा होता. अलेक्झांडर जेव्हा राजा झाला तेव्हा तो 20 वर्षाचा होता. आणि त्याचप्रमाणे 1556 साली 14 फेब्रुवारीला हुमायूनचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्याच्या मुलाला राजा बनवण्यात आला आणि तो फक्त 13 वर्षाचा होता. आणि त्यानंतर मग 1560 मध्ये कलानौर या ठिकाणी त्याला मग त्याला पूर्ण राजा बनवण्यात, त्याच्या सत्ता त्याच्या हाती दिलं. तोपर्यंत त्याचा एक रेजंट आहे बैराम खान, त्याने सत्ता चालवली. इतिहासात पाहिलं, शिवाजी राजे 30 वर्षाचे असताना राजा झाले. मग आपला अलेक्झांडर 20 वर्षाचा होता तेव्हा राजा झाला. अकबर 13 वर्षाचा होता तेव्हा राजा झाला. फक्त इतिहासातच नव्हे, आपण पवित्र शास्त्रामध्ये पण काही राजे बघतो. इस्रायलचा पहिला राजा शौल, पहिले शमुएल याचा 8वा अध्याय, 9वा अध्याय, 10वा अध्याय आणि 13व्या अध्यायाच्या पहिल्या वचनामध्ये आपण पाहतो की लोकांनी शमुवेलाला विचारलं, बोललं किंवा त्यांच्याकडे डिमांड केली की आम्हाला एक राजा पाहिजे. आणि पहिलं राजा शमुवेलाने आणि मग लोकांनी शौलाला राजा कबूल केला. आणि जेव्हा शौल राजा झाला तेव्हा तो 30 वर्षाचा होता. आपण हे पहिले शमुवेलाचा 13वा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये पाहतो. 30 वर्षाचा असताना शौल राजा झाला. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर शौलाचा मुलगा होता इशबोशेत, तो मेला. त्यानंतर दाविदाला राजा पहिला यहुदांचा, नंतर पूर्ण अख्खे इस्रायलचा राजा बनवण्यात आला. दुसरे शमुवेलाचा 5वा अध्याय 3 ते 4 आपण पाहतो. तोही 30 वर्षाचा होता आणि त्यांनी 40 वर्ष राज्य केले मरूपर्यंत. बायबलमध्ये पण आपण पाहतो, हे दोन उदाहरणं पाहिली, शौल आणि दावीद, दोघेही जेव्हा राजा झाले ते 30 वर्षाचे होते. आपण हे का पाहतोय? आपण आताच वाचलं वचनामध्ये, मत्तयकृत शुभवर्तमान दुसरा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये मागी लोक असं म्हणतात, यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे? Where is the king of Jews who is born? कोणताही राजा असो, तो एकतर पहिला सामान्य व्यक्ती असतो किंवा जास्तीत जास्त एक राजकुमार असतो आणि मग त्याचं कोरोनेशन किंवा राज्य अभिषेक होतं आणि मग तो राजा होतो. तोपर्यंत एकतर तो सामान्य माणूस असतो किंवा एक योद्धा असतो. पण राजा कोणीच जन्माला येत नाही. कोणताही व्यक्ती जन्मता राजा होत नाही. इतिहासात आपण पाहिलं किंवा बायबलमधल्या इतिहासामध्ये सुद्धा डोकावून पाहिलं तर कोणताच राजा नाही आहे जो जन्मता आहे. परंतु या वचनानुसार आपण हा विरोधाभास पाहतो. प्रभू येशू ख्रिस्त जन्मता राजा आहे. प्रभू येशू ख्रिस्त खरं तर जन्माच्या अगोदरपासून राजा आहे. आणि ही मागी लोक जात आहेत त्याला आणि ती आपण पाहतो की त्याला नमन करतात, त्या बाळाला पाहतात. पुढे त्या वचनामध्ये आहे, ते पाहून त्याला नमन करतात. या लहान मुलाला त्यांनी बाळ म्हणून ओळखलं.
ह्याचा अजून राज्याभिषेक कुठे झालाय? ह्याला कोणी राजा बनवला का? उलट आपण पाहतो म्हणजे या मानवात आणि या मानवा लोकांमध्ये किंवा या या जगात राहत असताना प्रभू येशू ख्रिस्ताचा कधीच राज्याभिषेक झाला नाही. इतरांचं झालं, काहींना जसं शिवाजी राजाचं रायगड येथे मोठ्या ह्याच्या गाजावाजात राज्याभिषेक झाला. अलेक्झांडरला त्या लग्नाच्या सभेत घोषणा झाली, आतापासून हा राजा. पण प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल असं काही नाही. प्रभू येशू ख्रिस्ताला आपण माणसं राजा म्हणून कधीच राज्याभिषेक करू शकत नाही. एक एक किस्सा मला आठवत आहे. योहानकृत शुभवर्तमान चा 6वा अध्याय आणि 15व्या वचनामध्ये आपण वाचूया. योहान याचा 6वा अध्याय आणि 15 वचन. मग ते येऊन आपणास राजा करण्याकरिता धरू पाहत आहेत हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटाच निघून गेला. खरं तर प्रभू येशू ख्रिस्ताचा राज्याभिषेक झाला नाही आणि त्यांनी करू दिला पण नाही. माणसांची इच्छा होती त्याला राजा बनवायची, प्रभू येशू ख्रिस्ताने ते होऊ दिलं नाही. असं का? कारण प्रभू येशू ख्रिस्ताला माहिती आहे आपण माणसं त्याला राजा कोणत्या प्रकारे करू शकतो आणि खरं तर त्याचा राज्याभिषेक करायची काही गरज नाही, कारण त्याला देवाने राजा बनवलाय, मनुष्याने नव्हे. त्याला हे माहिती होतं की तो जन्माच्या अगोदरपासून राजा आहे, तो सनातनचा राजा आहे आणि माणसांनी काय राजा बनवणार त्याला? उलट माणसांनी त्याला एक मुकुट दिलेला, राजा म्हणून माणसांनी एक मुकुट दिला. ते आपण मत्तयकृत शुभवर्तमान 27वा अध्याय 29वा वचन किंवा मार्ककृत शुभवर्तमान याचा 15वा अध्याय 17व्या वचनामध्ये पाहतो. माणसांनी त्याला मुकुट बनवला आणि तो मुकुट म्हणजे काट्यांचा. आपण त्याला अशा प्रकारेच राजा बनवू शकतो. पापी मनुष्य पापी स्वभावामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची थट्टा करत असतानाच त्याला राजा बनवू शकतो. त्याचा राज्याभिषेक अशा प्रकारे झाला, करायचा प्रयत्न केला, परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा राजा अगोदरपासून आहे. कधी झाला बरं आणि कोणी त्याचा राज्याभिषेक केला? आपण स्तोत्रसंहिता ह्याचा 8वा अध्याय पाहू.
स्तोत्रसंहिता त्याचा 8वा अध्याय आणि 5वं वचन. तिथे आपण असं वाचतो, तू त्याला देवांपेक्षा किंचित कमी असे केले आहे, त्याला गौरव व थोरवी यांनी मुकुटमंडित केले आहेत. आणि हेच आपण इब्री लोकांस पत्रामध्ये पण वाचतो. तू त्याला मुकुटमंडित केले आहेस गौरवाने. कोण हो? कोण हा? परमेश्वर. पिता परमेश्वराने त्याला मुकुटमंडित केलं आहे आणि गौरवाने आणि थोरवीनी त्याला मुकुटमंडित केला आहे. मनुष्य काट्यांचा जिथे मनुष्य फक्त काट्यांचा मुकुट घालू शकतो, तिथे परमेश्वराने अगोदरच त्याला गौरव आणि थोरवी याने मुकुटमंडित केला आहे. सनातनचा जो राजा आहे त्याला परमेश्वराने राज्याभिषेक केला आहे. त्याचा परमेश्वराने त्याचा राज्याभिषेक केला आहे आणि तो पहिल्यापासून राजा आहे. तो काय जन्म झाला मग त्याचा मनुष्यांनी काय राज्याभिषेक केला आणि म्हणून प्रभू राजा झाला असे नव्हे. आपला प्रभू येशू जन्माच्या अगोदर सनातनपासून राजा आहे. परमेश्वराने त्याला राजा बनवला आहे. हा, हे खरं आहे. तो एक लहानसा बालक म्हणून जन्माला आला आणि क्रुसावरती एकदम हताश होऊन मरण पावला. त्याचं कारण आहे आणि ते सगळं मनुष्यांच्या प्रेमाकरिता, प्रीतीकरिता. पण या सगळ्या प्रक्रियेत जेव्हा तो बालक झाला, जेव्हा तो मरण पावला आणि पुनरुत्थित झाला, या पूर्ण प्रक्रियेत तो नेहमी राजा होता. तो अनंतकालचा राजा होता, तो सार्वकालिक राजा होता, तो सनातनचा राजा होता. आणि हे कोणी ओळखलं माहितीये? लूककृत शुभवर्तमान याच्या 23वा अध्यायाच्या 42व्या वचनामध्ये, लूककृत शुभवर्तमान याच्या 23वा अध्यायाच्या 42व्या वचनामध्ये या पूर्ण प्रक्रियेत त्याच्या शिष्यांनी पण त्याला ओळखायचा प्रयत्न केला, पण जमलं नाही. पण त्या चोराने, क्रुसावरील चोराने ओळखलं आणि तो काय म्हणतो, प्रभू, जेव्हा तू आपल्या राज्यात येशील माझी आठवण ठेव. त्याला कसं कळलं? अरे हा मरतोय, ह्याला रोमी लोकांनी मारलं, हे क्रुसावर आहे, हताश आहे. पण तो म्हणतो, तू आपल्या राज्यात जेव्हा येशील तेव्हा माझी आठवण कर.
आणि प्रभू मेला, पुनरुत्थित झाला आणि तो दुसऱ्यांदा येणार. आणि जेव्हा तो येणार तेव्हा तो एक हेल्पलेस आणि असा किरकोळ बाळक असा नाही येणार आहे. तो कसा येणार आहे? आपण वचन वाचू. प्रकटीकरण याचा 17वा अध्याय आणि 14 वचन. प्रकटीकरण ह्याचा 17वा अध्याय आणि 14 वचन. हे कोकऱ्याबरोबर लढतील, परंतु कोकरा त्यास जिंकेल, कारण तो प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा आहे. आणि पाचारण केलेले, निवडलेले व विश्वासू असे जे त्याच्याबरोबर आहेत तेही विजय मिळवतील. हा कोण आहे? अहो, हा राजा, प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा आहे. हा केवळ साधा असा राजा नाही ज्याला मनुष्यांनी राज्याभिषेक करून त्याला एक राजगद्दीवर बसवला. नाही नाही, हा राजांचा राजा आहे, प्रभूंचा प्रभू आहे. कारण परमेश्वराने सनातन कालातच त्याला राज्याभिषेक करून गौरव आणि थोरवी आणि मुकुटमंडित केला आहे. हा राजांचा राजा आहे. राजांचा राजा आपण प्रकटीकरण याचा 19वा अध्याय आणि 16व्या वचनामध्ये पण पाहतो. तो येतो जेव्हा, तेव्हा त्याची नावं पुकारली जातात आणि त्याचं नाव आहे राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू. या जगात पृथ्वीवर कित्येक लोकांना राजा बनवले आहे. फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे जो जन्माच्या अगोदरपासून राजा आहे, सनातनपासून राजा आहे आणि त्याला मनुष्यांनी राज्य अभिषेक करायची काहीही गरज नाही, कारण तो अनंत कालचा राजा आहे. त्याला परमेश्वराने मुकुटमंडित केला आहे. जगाच्या स्थापनेच्या पूर्वीपासून तो राजा आहे. असा हा आपला प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा, आपला प्रभू आपल्याला मित्र म्हणून हाक मारतो, आपला मेंढपाळ आहे. प्रभू येशू ख्रिस्त राजा असून सुद्धा तो आपल्या प्रजेत आला आणि प्रजेमध्ये राहून प्रजा त्याला मारणार, त्याला क्रुसावर चढवणार ह्यासाठी या तयारीने तो आला. आणि किती प्रेम या राजाचा प्रजेवर की प्रजेला वाचवायसाठी त्याने स्वतःला बलिदान केला. <clears throat> बंधुजनो, आपल्याला माहिती आहे या कोणताच राजा या म्हणजे <clears throat> गोष्टींच्या पुस्तकांमध्ये पण असा कोणता राजा मिळणार नाही जो प्रजेसाठी मरतो, बलिदान होतो किंवा लढाईला आपल्या लोकांना मागे टाकतो आणि राजा स्वतः पहिला जातो. फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे. तो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू, सनातनचा राजा, जो आपल्यासाठी स्वतः प्रजेमध्ये आला आणि आपल्याच लोकांनी त्याला क्रुसावर चढवला. क्रुसावर चढताना पण मरत असताना म्हणतो, "हे देवा, यांना क्षमा कर, कारण यांना माहित नाही हे काय करतायत." असा आपला राजा जो मरण पावला. परंतु हा साधासुधा राजा नव्हता, तो सनातनचा राजा आहे, म्हणून पुनरुत्थित झाला आणि आज जीवित राजा आहे. एकमेव असा राजा ज्याने स्वतःला दिले लोकांसाठी आणि पुनरुत्थित होऊन एकमेव जीवित सर्वकाल जगणारा राजा आणि जो जीवन देतो. देवाची स्तुती असो. या सकाळच्या समयी प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला एक राजा म्हणून प्रकट केले आहे आणि आपण त्याला राजा बनवू शकत नाही, त्याला राजाभिषेक करू शकत नाही. परंतु देवाची स्तुती असो, वचनाद्वारे आणि पवित्र आत्म्याच्या कार्याने आता तो आपल्या जीवनाचा राजा आहे, आपल्या दिलाचा राजा आहे, आपला राजा आहे आणि त्याला आपण राजा मानून तारण स्वीकारले आहोत. आपण ह्या राजाचे एक उत्तम प्रजा म्हणून जगूया. या जगात जगत असताना हे लक्षात ठेवूया की आपला राजा राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे आणि तो सनातनचा राजा आहे आणि तो अनंत कालचं जीवन देतो. आणि या जगात असतानाही आपण असे ह्या अशा राजाचे प्रजा म्हणून जगलो पाहिजे. देवाची स्तुती असो आणि